श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, भगवंताचा नृसिंह अवतार जगाच्या कल्याणासाठी झाला. भक्त प्रल्हादानी त्या संतापलेल्या नृसिंह अवताराचा राग शांत केला. हात जोडून भगवंतासमोर उभा राहिला. त्याची भक्ती पाहून, त्याची श्रद्धा पाहून, त्यांनी भगवंतावरती ठेवलेला विश्वास पाहून भगवंत त्याला म्हणाले, वरमगृही, तुला काय पाहिजे ते वरदान माग. त्यावेळेला तो म्हणाला, भगवंता वर नको. का? कारण माझ्यामध्ये भक्ताची लक्षणे आहेत की नाहीत हे जाणून घेण्यासाठीच आपण आपल्या भक्ताला वरदान मागण्याची प्रेरणा देत आहात. हे विषयभोग हृदयाची अज्ञानाची गाठ अधिकच मजबूत करणारे आणि जन्ममृत्यूचे कारण आहेत. मला माहिती आहे देवा, आपण वर देऊ इच्छितात हे जे म्हणता आहात ना, ते कशासाठी? तर माझी परीक्षा बघण्यासाठी. याच्यामागे दुसरं काही कारणच नाही, कारण आपण दयाळू आहातच. आणि नान्यथा ते खिल गुरो घटेत करुणात्मनः यस्त आशिष आशास्ते न सभृत सवै वणिक. हे जगद्गुरू, आपण दयाळू आहात याबाबत शंका नाहीच. जो सेवक आपल्याकडून वर इच्छित होता ना, तो सेवक नसून व्यापारी आहे असं माझं ठाम मत आहे. भगवंताला तो सांगतोय बघा की काही जो मागतो तो व्यापारी आहे, त्याला तुमची कृपा पाहिजे, तो हा व्यवहारासाठी. जो स्वामीकडून आपल्या कामनांची पूर्तता करून घेऊ इच्छितो ना, तो सेवक नाही. आणि जो त्याच्यावर सत्ता गाजवण्यासाठी त्याच्या कामना पूर्ण करतो तो स्वामी नाही. बघा मंडळी, काय प्रल्हादानी हे तत्वज्ञान विवरण केलंय. भगवंताशी वार्तालाप करतोय, भगवंताला सांगतोय तुम्ही जर दिलं तर काही गोष्टी कशासाठी देतात? कामना पूर्ण करण्यासाठी. जो मनाच्या इच्छा पूर्ण करतो तो कशासाठी? तर तो सत्ता गाजवण्यासाठी. आणि तो जर सत्ता गाजवत असेल तर तो स्वामी नाही, आणि मागत असेल तो सेवक नाही. मी आपला निष्काम सेवक आहे आणि आपण माझे निरपेक्ष स्वामी आहात. यदि राशीश मे कामन वरांस्त्वं वरदर्षभ. हे वर देणारे स्वामी, हे वर देणाऱ्यांचे शिरोमणी स्वामी, मी मागेन तो वर आपण मला देऊ इच्छित असाल तर माझ्या हृदयात कधीही कोणत्याही कामनेचे बीज अंकुरितच होऊ नये, हा वर द्या. श्रोते हो, हा वर त्यांनी का मागितला माहिती आहे? त्यांनी सांगितलं भगवंताला, मनामध्ये इच्छा उत्पन्न जर झाली तर इंद्रियाणि मनः प्राण आत्मा धर्मो धृतिर्मतिः ह्रीश्रीस्तेजस्मृती सत्यम यस्य नश्यन्ति जन्मना. ज्या वेळेला हृदयामध्ये कोणत्याही कामनेचा उदय होतो त्यावेळेला इंद्रिय, मन, प्राण, देह, धर्म, धैर्य, बुद्धी, लज्जा, लक्ष्मी, तेज, स्मृती आणि सत्य या सगळ्या गोष्टी नष्ट होतात. म्हणून कामना नको. हे कमलनयना, ज्या वेळेला मनुष्य आपल्या मनात घर करून राहिलेल्या कामनांचा त्याग करतो ना, त्याच वेळेला तो भगवत स्वरूपाला प्राप्त होतो. नमो भगवते तुभ्यं पुरुषाय महात्मने हरयेद्भूतसिंहाय ब्रह्मणे परमात्मने. भगवान आपल्याला नमस्कार असो. आपण सर्वांच्या हृदयात विराजमान असलेले उदार आणि स्वतः परब्रह्म परमात्मा आहात. अद्भुत नृसिंह रूपधारी श्रीहरींच्या चरणांना माझा साष्टांग नमस्कार असो. त्यावेळेला भगवान नृसिंहदेव म्हणाले, तुझ्यासारखे माझे अनन्य भक्त या किंवा परलोकातील कोणत्याही वस्तूची कधीही इच्छा करीत नाहीत, तरीसुद्धा एक मन्वंतरापर्यंत तू दैत्याधिपतींचे सर्व विषय उपभोग. सर्व प्राण्यांच्या हृदयामध्ये यज्ञभोक्त्या ईश्वर एकटा मीच आहे. त्या माझी तू आपल्या हृदयात स्थापना कर आणि तुला प्रिय असणाऱ्या माझ्या कथा ऐकत माझी आराधना कर आणि अशा प्रकारे आपल्या प्रारब्ध कर्मांचा क्षय कर. भोगेन पुण्यम कुशलेन पापम कलेवरम कालजवेन हित्वा कीर्तिं विशुद्धां सुरलोकगीतं विताय मामेष्यसि मुक्तबंधः. तुला सांगू का प्रल्हादा, भोगांच्याद्वारे पुण्यकर्मांचे फळ आणि निष्काम पुण्यकर्मांनी पापाचा नाश करून देवलोकांनी सुद्धा गावी अशी पवित्र कीर्ती जगात पसरवून योग्य वेळी शरीराचा त्याग करून बंधनातून मुक्त होऊन तू माझ्याकडे येशील.
तू केलेल्या माझ्या या स्तुतीचं जो मनुष्य संकीर्तन करील आणि त्यावेळी माझे आणि तुझे स्मरण करील तो त्या कर्मबंधनातून मुक्त होईल. त्यावेळेला प्रल्हाद म्हणाला, देवा, वरं वरय एतत्ते वरदेशान महेश्वरः. महेश्वरा, आपण वर देणाऱ्यांचे स्वामी आहात. आपल्याकडे मी आणखीन एक वर मागतो. आपले ईश्वरी तेज शक्तिमान चराचर गुरु असलेल्या आपणास माझ्या पित्याने जाणून न घेता आपली निंदा केली. ह्या विष्णूने आपल्या भावाला मारले अशा खोट्या कल्पनेने माझे वडील क्रोधावेग आवरू शकले नाहीत. म्हणूनच त्यांनी आपला भक्त असल्या कारणाने माझ्याशीही द्रोह केला. हे दीनबंधो, आपली दृष्टी पडताच जरी ते पवित्र झाले असले तरीसुद्धा मी आपली प्रार्थना करू इच्छितो की सहज नाश न पावणाऱ्या दुस्तर दोषापासून माझे वडील शुद्ध झाले पाहिजेत. त्यावेळेला भगवान म्हणाले, त्रिसप्तभिः पिता पूत पितृभिः सह ते नघ यत् साधोस्य गृहे जातो भवान वै कुलपावनः. हे बाळा, तुला सांगू का, तुझे वडील त्यांच्या 21 पिढ्यातील पितरांसह पवित्र झालेत, कारण कुळाला पवित्र करणारा तुझ्यासारखा पुत्र त्यांच्या कुळामध्ये जन्माला आला. प्रल्हादा, यत्र यत्र च मद्भक्त्या प्रशांता समदर्शिनः साधव समुदाचारा स्ते पूयन्त्यपि कीकटः. हे बघ, माझे शांत समदर्शी आणि सदाचारी भक्त जिथे जिथे निवास करतात तिथे तिथे ते देश पापांची खाण असले तरी पवित्र होऊन जातात. सर्वात्मना न हिंसंती भूतग्रामेषु किंचन उच्चावचेषु दैत्येंद्र मद्भावेन गतस्पृहाः. दैत्यराज, माझ्या भक्तिभावामुळे ज्यांच्या सर्व कामना नष्ट झाल्या आहेत ते लहान मोठ्या कोणत्याही प्राण्याला कोणत्याही प्रकारे त्रास देत नाही, कारण त्यांचा सर्वांच्याबद्दल आत्मभाव निर्माण झालेला असतो. जगात जे लोक तुझ्यावर प्रेम करतील ते सुद्धा माझे भक्त होतील. भवंती पुरुषा लोके मद्भक्त्यास्त्वामनुव्रताः भवान मे खलु भक्तानां सर्वेषां प्रतिरूपधृक. तुझ्यावर प्रेम केलं तरी माझी भक्ती केल्यासारखंच आहे, ते सुद्धा माझे भक्त होतील. माझ्या सर्व भक्तांचा तू आदर्श असशील. माझ्या शरीराचा स्पर्श झाल्याने तुझे वडील पूर्णपणे पवित्र झाले असले तरी तू त्यांची अंत्येष्टी कर. तुझ्यासारख्या मुलामुळेच त्यांना उत्तम लोकाची प्राप्ती होईल.
वत्सा, पित्र्यांच स्थानमातिष्ठ्य यथोक्तम ब्रह्मवादिभिः. आपल्या पित्याच्या गादीवर बस आणि वेदज्ञ मुनींच्या आज्ञेनुसार माझे ठिकाणी मन ठेवून आणि मला शरण येऊन माझ्या सेवेसाठी आपले सर्व कर्म समर्पण कर. देवर्षी नारद म्हणतात, युधिष्ठिरा, भगवंताच्या आज्ञेनुसार प्रल्हादाने पित्याचे क्रियाकर्म केले. त्यानंतर राज्यातील विद्वज्जन ब्राह्मणांनी त्याचा राज्याभिषेक केला. याच वेळेला देव, ऋषी यासह ब्रह्मदेवानी भगवान नृसिंह प्रसन्न वदन आहेत असे पाहून पवित्र वचनांनी त्यांची स्तुती केली. ब्रह्मदेवानी साष्टांग नमस्कार घातला. ब्रह्मदेव म्हणाले, देवदेवाखिलाध्यक्ष भूतभावन पूर्वज. हे देवांच्या आराध्य देवा, आपण सर्वांतर्यामी जीवांचे पालन करते आणि सर्वांचे पूर्वज आहात. हा पापी दैत्य लोकांना फार त्रास देत होता, आपण याला मारलं, ही फार चांगली गोष्ट झाली. हे भगवन, जो कोणी एकाग्र मनाने आपल्या नृसिंह रूपाचं ध्यान करील त्याला हे रूप सर्व प्रकारच्या भयांपासून वाचवील. एवढंच काय, मारण्याच्या इच्छेने आलेल्या मृत्यूपासून सुद्धा ते भक्त वाचतील जे आपल्या या रूपाचं वर्णन करतील, हे रूप आपल्या डोळ्यासमोर आणतील. त्यावेळेला भगवान नृसिंह म्हणाले, मयिवं वरो सुराणांते प्रदेय पद्मसंभव. ब्रह्मदेवा, आपण दैत्यांना असा वर देऊ नका. जे स्वभावाने क्रूर आहेत त्यांना असा वर देणे म्हणजे सापाला अमृत पाजण्यासारखे. देवर्षी नारद म्हणतात, युधिष्ठिरा, असं म्हणून भगवान ब्रह्मदेवांनी केलेल्या पूजेचा स्वीकार करून समस्त प्राण्यांच्या दृष्टीने तिथे भगवान अंतर्धान पावले. यानंतर प्रल्हादाने भगवत स्वरूप ब्रह्मदेव, शंकर, प्रजापती आणि देवांची पूजा करून त्यांना साष्टांग नमस्कार केला. तेव्हा ब्रह्मदेवांनी शुक्राचार्य इत्यादी मुनींसह प्रल्हादाला सर्व दानव आणि दैत्यांचा अधिपती म्हणून नेमलं. यानंतर ब्रह्मदेव इत्यादी देवांनी प्रल्हादाचे अभिनंदन करून त्याला शुभाशीर्वचन दिले. प्रल्हादाने सुद्धा सर्वांचा यथायोग्य सत्कार केला. त्यानंतर ब्रह्मादिक देव आपापल्या लोकात निघून गेले. भगवंताचे ते दोन्ही पार्षद जय आणि विजय अशा प्रकारे दितीचे पुत्र झाले होते. वैरभावाने त्यांच्या हृदयात राहणाऱ्या भगवंतांनी त्यांना मारलं. ऋषींनी दिलेल्या शापामुळे ते पुन्हा कुंभकर्ण आणि रावणाच्या रूपाने राक्षस झाले. भगवान श्रीरामांच्या पराक्रमामुळे त्यावेळेला त्यांचा अंत झाला. युद्धामध्ये भगवान रामांच्या बाणांनी त्यांचे हृदय विदीर्ण झाले. तिथेही पडल्या पडल्या पूर्वजन्मीप्रमाणे भगवंताचे स्मरण करीत करीत त्यांनी आपलं शरीर सोडलं. तेच आता या युगामधले शिशुपाल आणि दंतवक्त्र रूपाने जन्माला आले आहेत. भगवंतांची वैरभाव ठेवल्यामुळे तुझ्या समोरच ते त्यांच्यामध्ये सामावून गेलेत.
ज्याप्रमाणे गांधील माशीने पकडलेली अळी भीतीमुळे तिच्यासारखीच होते, त्याप्रमाणे श्रीकृष्णांशी शत्रुत्व करणारे सर्व राजे अंत्यसमयी त्यांचे स्मरण केल्याने पूर्वी केलेल्या पापांपासून मुक्त होऊन भगवंताच्या रूपात एकरूप झाले. ज्या प्रकारे भगवंताचे प्रिय भक्त आपल्या भेदभाव विरहित अनन्य भक्तीने भगवत स्वरूपाची प्राप्ती करून घेतात, त्याचप्रमाणे शिशुपाल राजेसुद्धा भगवंताच्या वैरभावयुक्त अनन्य चिंतनाने भगवंताच्या स्वारूप्याला प्राप्त झाले. भगवंताचा द्वेष करणाऱ्या शिशुपाल इत्यादींना त्यांच्या सारूप्याची प्राप्ती कशी झाली हे तुला मी सांगितलं, जे तुम्हाला विचारलं होतंस. राजा, या प्रसंगामध्ये भगवंताचा परमभक्त प्रल्हाद याचं चरित्र, भक्ती, ज्ञान, वैराग्य, विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय, स्वामी असलेल्या श्रीहरींचे यथार्थ स्वरूप, तसंच त्यांचे दिव्यगुण आणि लीलांचं वर्णन तू ऐकलं. देव आणि दैत्य यांच्या उच्च नीच पदांमध्ये कालक्रमानुसार जे महान परिवर्तन होतं त्याचेही निरूपण या आख्यानामध्ये मी तुला सांगितलं. ज्याद्वारे भगवंताची प्राप्ती होते त्या भागवत धर्माचे सुद्धा वर्णन या आख्यानात तू ऐकलं. अध्यात्मासंबंधी सगळे वर्णन तू ह्याच्यामध्ये ऐकलं. भगवंताच्या पराक्रमाने परिपूर्ण अशा या पवित्र आख्यानाचं जो कोणी श्रद्धेने कीर्तन आणि श्रवण करतो तो कर्मबंधनातून मुक्त होतो. जो मनुष्य परमपुरुष परमात्म्याची ही नृसिंहलीला, सेनापतींच्यासह हिरण्यकश्यपूचा वध आणि संत शिरोमणी प्रल्हादाचा पवित्र प्रभाव एकाग्र मनाने वाचतो आणि ऐकतो त्याला भगवंताचे अभयपद जे वैकुंठ त्याची प्राप्ती होते. म्हणून तुला सांगतो, जीवनामध्ये अखंड भगवत चिंतन महत्त्वाचं आहे. भगवंतांनी का बरं त्यांना मुक्ती दिली याचं यथार्थ वर्णन मी तुला सांगितलं. भगवंतामध्ये ते कसे विलीन झाले याचं वर्णन मी तुला सांगितलं. युधिष्ठिरा, यानंतर भगवंताच्या अलौकिक दिव्य कथा कशा कशा प्रकारे झाल्या ते तुला उद्याच्या भागात सांगेल. जय जय रघुवीर समर्थ.